चला सगळे बांधव इकडे या. सर्व बांधवांना विनंती आहे, सगळ्यांनी इकडे यायचं आहे. कोण येणार प्रतिनिधी? कोण आहे? नाही नाही साहेब, असं नाही.
फोन लावला की तिला.
या ठेक्याचं करायचं काय? सर्वांनी इकडे या, इकडे या, दादा, इकडे या. इकडे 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 या. इकडे या बाजू. मागील सात दिवसापासून मराठा योद्धा पाच कोटी मराठ्याचं नेतृत्व ज्यांनी केलं आणि कोटीत सभा घेतली, अशा जरांगे पाटलाच्या जीवाची हेळसांड होत असताना आपलं सरकार जे बघ्याच्या भूमिका घेत आहे त्याचा सगळ्या दिवशी आम्ही निषेध करतो. बापू, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. उद्याच्या वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये वीस ते पन्नास टक्केच्या आत आणि ओबीसी मधून मराठा आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका तुम्ही आपल्या सोलापूर वासियाकडून घ्यावी याचं निवेदन घेऊन आपण आलेलो आहे.
जो काढलेला आहे तो अध्यादेश जवळपास कायद्याचाच हे असतो, फक्त त्याला अधिकृत मान्यता सभागृहाची लागते आणि अधिकृत मान्यता सभागृहाची असल्याशिवाय तो सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी लोटू शकत नाही. आता हा अध्यादेशाचा सहा महिने जरी कालावधी असला तरी सर्व समाजाच्या भावना पाहता स्पेशल अधिवेशन वीस तारखेला घेतलेलं आहे आणि ह्या अधिवेशनात दुसरी कोणतीही चर्चा होणार नाही, केवळ केवळ मराठा समाजाचीच होती. मी मागच्या मंत्रिमंडळाच्या असताना सुद्धा जी भूमिका होती, त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये ज्या मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी.
त्यांच्या दारात येऊन आपण बसलोय. आपलं आरक्षण तर या सरकारच्या मुंडीवर पाय देऊन आपण घेणारच आहे, पण आपला जीव वाचवण्यासाठी या सत्ताधारी पक्षांना मागील सात दिवसापासून ज्या पद्धतीने प्रयत्न करायला पाहिजे केले का? या सरकारचा निषेध, कोंबडी चोर नारायण राणेचा निषेध, छगन भुजबळचा निषेध. या सरकारचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? बांधवांनो, यांना संपर्क केला असता पूर्वनियोजित दौऱ्यामुळे हे बाहेर गावी आहेत. यांचे प्रतिनिधी इथं आलेत. जसं आता दोन आमदारांना केलं, फोन लावायला सांगितलं, त्याच पद्धतीने स्पीकरवर फोन लावायचा. असं तुम्ही मी ठरवलेलं नाहीये. जे काय ते जनतेसमोर, मीडिया समोर जरांगे पाटलांनी ठरवलंय. त्या जरांगे पाटील पाच कोटी मराठ्याच्या नेतृत्वाला ज्या पद्धतीने सरकार आज किरकोळीत काढताय, सरकारला.
अधिकृतरित्या सभागृहानं त्याला मान्यता.
मराठा समाजाला पन्नास टक्के मधनं सरसकट आरक्षण पाहिजे.
आणि मग आपण त्यासाठी आवाज उठवला पाहिजे साठी
ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, तो कायदा पारित करायला सांगा. महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, नुसतं कागद स्वीकारू नका. मराठा समाजाला पन्नास टक्के मधनं सरसकट आरक्षण पाहिजे.
आणि मग आपण त्यासाठी आवाज उठवला पाहिजे साठी.
ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, तो कायदा पारित करायला सांगा. महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, नुसतं कागद स्वीकारू नका.